या जगाने माझा कामापुरता वापर केला आणि माझी साथ सोडून दिली. त्याच वेळी या येडामाईनं मला मायेनं जवळ घेतलं आणि माझ्या सुखादुःखात पाठीशी उभी राहिली. आणि या येडामाईमुळं माझ्या चेहऱ्यावर खूप आनंद आला. या आईनं मला लेकरावानी जीव लावला.
तिनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड, रानचं मी पाखरू पण लेकरावानी लाड. तिनं मला लावला जीव.
येडामाय मन थकलंय माझं आई, डोळे भरून आल्यात आई. या तुझ्या लेकराची हाक तुझ्यापर्यंत पोचत का नाही येडामाई? या तुझ्या लेकराचं एवढं पण सत्व नको पाहूस येडामाई. आता तरी माझ्या घरी आनंदाने ये ना ग येडामाई. माझा एक मित्र आहे आणि तो येडामाईला सदैव काही ना काहीतरी मागत असतो. तो येडामाईला म्हणतो, येडामाय मला दुःख देऊ नको, मला धन दौलत दे, माझ्या जीवनामध्ये आनंदी आनंद कर आणि मला गरीब ठेवू नको. तर मी त्याला दोन शब्द बोलणार आहे. जर या आईसमोर हात पसरून सर्व काही मिळत असलं तर या जगामध्ये एकही माणूस गरीब राहिला नसता. थोडंफार प्रयत्न आपल्यालाही करावा लागतं. आपल्या प्रयत्नाला यश येडामाय शंभर टक्के देणार. एखाद्याच्या कष्टाचा घास जर हिसकावून घेत असाल आणि तुम्हाला वाटत असेल ती येडामाय तुम्हाला माफ करल, हे अतिशय चुकीचं आहे. ती येडामाय तुम्हाला कधी माफ करणार नाही, कारण की ती तिच्या लेकराच्या डोळ्यामध्ये एक पण अश्रू बघू शकत नाही. तिच्यासाठी तिची लेकरच सर्व काही आहेत. दुष्काळाच्या काळामध्ये सुद्धा माझ्या आबाजी पाटलांना गोरगरिबांची मदत केली, त्यांना अन्नदान केलं, एकाही लेकराला कधी उपाशी झोपू दिलं नाही. म्हणून माझ्या येडामाईला त्यांची सेवा एवढी आवडली, म्हणून माझी आई त्यांना भेट देण्यासाठी त्यांच्या वाड्यावर गेली, त्यांना आशीर्वाद दिला. आणि आज त्या आबाजी पाटलांमुळं ती येडामाई येरमाळ्यामध्ये आली आणि आज त्यांच्यामुळं या येडामाईची सेवा करण्याचं सुख आम्हाला मिळालं. हेच आमच्यासाठी भरपूर आहे. आई राजा उदे उदे.
घाव उरी कलेची.
चांगल्याने चांगलं आणि वाईटाने वाईट समजलं मला, पण माझ्या वाईट वेळेत कोण कामी नाही आलं. सर्व माझ्यापासून आपोआप दूर झाले. आणि त्याच वाईट वेळेमध्ये येडामाईनं माझा हात पकडला आणि मला येरमाळ्याला घेऊन गेली आणि माझं गाराण ऐकून घेतलं आणि या आईनं मला लेकरावानी जीव लावला.
तिनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड, रानच मी पाखरू पण लेकरावानी लाड.
द्यायला काचाचं घरही दिलं असतं मला माझ्या येडामाईनं, द्यायला काचाचं घरही दिलं असतं मला माझ्या आईनं, पण दगड मारणारा शेजार माझ्याकडे भरपूर आहे, म्हणून मी या आईला नको म्हणलो. जेवढं दिलं तेवढं भरपूर दिलं येडामाई, फक्त सुखा दुःखात तुझा हात माझ्या डोक्यावर राहू दे आणि माझ्या प्रयत्नांना यश मिळू दे.
द्यायला देशील तू काचाच घर, द्यायला देशील तू काचाच घर, पण दगड मारणाराचा नको ग शेजार. द्यायला देशील तू काचाच घर.
येडामाय गायीपासून वासरू दूर झाल्यावर त्या वासराला कळत नाही गायीपर्यंत कसं जावं ते. तसंच आई तुझ्या या लेकराचं झालं आहे. तो तुझ्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करत आहे, पण अडीअडचणीमुळे आई तो येऊ शकत नाही. त्याच्या अडीअडचणी सर्व दूर कर आणि त्याला बोलव तुझ्या येरमाळ्याला. आई राजा उदे उदे. माझ्या येडामाईनं मला कवड्या दिल्या. तुम्हाला जर अशा कवड्या कधी मिळाल्या तर त्याला कधी दुर्लक्ष करू नका. येडामाय आपली परीक्षा बघत असते, तिचं लेकरू कवडी उचलतंय का नाही. त्याच्यामुळं आईसाहेबांच्या कवडीला कधी दुर्लक्ष करू नका. त्या कवडीला आपल्या देवघरात तिची सेवा करा. आईसाहेब खूप प्रसन्न होतात. आई राजा उदे उदे.